नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अजितदादांच्या दादागिरीचा रोख नेमका कोणाकडे? बीडमध्ये चर्चेला उधाण. जिल्ह्यात मागच्या तुलनेत कामाचा स्पीड वाढलेला आहे, पण रस्ते मंजूर करून नुसती बिलं काढेल त्याला मी नाही मातीत घातला तर बोला, असा दम बीड जिल्ह्यातील ठेकेदारांना मुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिला. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बीड दौऱ्यावर आहेत. बीडमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना अजित पवारांनी जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारी आणि अवैध धंद्यांवर भाष्य करताना सगळ्यांनाच चांगला दम भरलाय. त्यामुळे दादांच्या दादागिरीचा रोख नेमका कुणाकडे होता अशी चर्चा आता सुरू झाली आहे. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले की आपल्या जिल्ह्यात राख, वाळू, भूमाफिया अशा गँग वाढल्यात, पण या सगळ्या गँगला आता सुतासारखं सरळ करायचंय, त्याला आता पर्याय नाही. बीड जिल्ह्यात विविध विकास कामांना मी निधी देणार आहे, पण स्क्वॉड पाठवून या कामाची पाहणी करून सुद्धा देण्यात येणार आहे. चुकीचं काम करणाऱ्या कंत्राटदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं जाईल, असंही अजित पवार यांनी म्हटलंय.